मोठ्या भक्तिभावाने संपन्न केलेल्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रत उद्यापनाचा हा शुभ सोहळा आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण सर्वांनी हे व्रत अतिशय श्रद्धापूर्वक पाळले. या सोहळ्यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे माता लक्ष्मीला अर्पण केला जाणारा हा पवित्र नैवेद्य. धर्मशास्त्रानुसार नैवेद्य म्हणजे केवळ भोजन नव्हे, तर ते आपल्या श्रद्धेचे, भक्तीचे आणि कृतज्ञतेचे प्रतीक आहे. हे एक असे माध्यम आहे ज्याद्वारे आपण परमेश्वराशी संवाद साधतो आणि त्यांच्या चरणी आपले सर्वस्व समर्पित करतो. देवी महालक्ष्मीला गोड आणि सात्विक नैवेद्य आवडतो. गोड पदार्थ मुख्य नैवेद्य असतो. पुरणपोळी मार्गशीर्ष व्रताच्या उद्यापनाला पुरणपोळी बनवण्याची खास प्रथा आहे. हा अत्यंत महत्त्वाचा नैवेद्य मानला जातो. खीर तांदळाची किंवा शेवयांची गोड खीर, जी दूध आणि साखरेत बनवलेली असते. गोड शिरा, तसेच केसरी भात, लाडू बेसनाचे, रव्याचे, तिळाचे. या पवित्र नैवेद्याच्या माध्यमातून माता लक्ष्मी आपल्या सर्वांना आरोग्य, ऐश्वर आणि सुखाचे वरदान देवो, हीच माझी मातेच्या चरणी नम्र प्रार्थना आहे.